तर मित्रांनो हे बघा, हे कसा धिंगाणा करायला लागले हे दोघं सैतान. माझा आताशी मी आलो घरी, पाणी मारणं आत्ता झालं माझं जस्ट. ते बघा आता हे बारकं पहा, माझी वाट पाहत होते हे दोघे जण. हे बघा कसं करायला लागले ते. ए अरे का शांत बसा, आहे का त्याला मारू नको. पुष्कराज इथं बसा, इथं बसा, इथं बस, शांत बस. हे भावेशला माझं हे मला काल गज लागला पायाला, एवढी जखम झाली माझ्या पायाला. हे बघा आमचा फॅन आणि आमची रूम, दहा बाय दहाच्या रूम मध्ये कसा आमचा संसार असतो बघा. हे यार थांबा की रे तुम्ही दोघ जण बी, अरे कायच करा. आमचा गॅस पण संपत आलाय, आता उद्या परवा चूल पेटवायला लागणार. हे बघा त्या तिथे एक जोडी राहती आणि आमच्या इकडे साईट आहे आणि आजूबाजूला पूर्ण शेत शेत. तुम्हाला मी तर दिसलोच नसेल का नाही? हो का आ हे बघा हे आमचा राखणदार. हे, हे, अरे, चल नको. हा भावेशची भीती वाटते कारण की- अरे पडू दे पडू दे पडू दे. त्याचा टोमॅटो पडला पडला. हा
नेमकं त्याचाच नाही दिलं बरं.
हा बघा, हा एका ठिकाणावर बसत नाहीतच लेकर.
भाई शान इकडं चिरून देते इकडं. सॉस आणायला पाहिजे होता टमाट्याचा.
काय चालू आहे बायसाब? बायसाब
भेळ.
आज बायसाब आज रुसले आता, कारण मी दुकानावर गेलो आणि दुकानावर जाऊन मी काहीच सामान नाही आणलं. हे पहा मगाच्याच आता हे सकाळचा स्वयंपाक आता खायचा. चाकू लागल रे बाळा पुष्कराज, चाकू लागल ना तुला. काय झालंय?
हे कॉन्क्रीट करून घेतलं होतं आम्ही अगोदर, स्लॅब ज्या वेळेस भरताना त्यावेळेस. आता हे पण उलाय लागलं हे असलं.
बाळा ते दुसरं आण ना टमाटर पण. टमाटर आण त्याच्यातलं दुसरं. खराब करू नको, शांत बस. पुष्कळला काय चव लागत असं मग टमाट्याची.
हम्म त्याला काय कळत नाही काय?
टमाट्याची नाही, कांद्याची.
कांदा खायला लागले
हम्म.
आमचा पुष्कराज, कांदा खायला लागलाय.
बघू
तू काय खाल्लस?
दे. अरे
हे एवढे परेशान करतात दोघं पण भाऊ. याची उद्या कटिंग करून आणायची. हे जरा परेशान करायला लागले जास्तच. आईचं म्हणणं आहे की शेंडी काढून ठेवून द्यायची घरामध्ये, कारण की याचे जावळं काढले नव्हते. ए संध्याकाळच्या टायमाला तसं बोंबलू नाही. हे बघा बाकीचा पसारा याच्या खाली पण आहे, ते केबल हे ते भांडे. आता पाऊस नाहीच आता येणार, आता पावसाळा. काल पाऊस आलता थोडा बिळामध्ये. हा देतो देतो
काय खाल्लं होतं?
कांदा. अरे आता ही सुकी भेळ बनवली काय? हा ही घरच्या घरी सुकी सुकी भेळ बनवून खाणार आहे, कारण गावात जायला नाही भेटलं, पाणीपुरी नाही.
सॉस टाकायला पाहिजे याच्यात.
तशी कशी लागेल हे? चांगली लागेल का? मला एखादी तरी भाकर टाकून दे राव. हम्म मला भूक लागली. अरे बापा, काय मगाची भाजी, शेवग्याच्या शेंगा केल्या त्या मित्रांनो, त्या त्या मगांचेच आहे.
पोरगं हे खायले अडकन.
कांदा. आता गव्हा चपाती खावा वाटत नाही तेवढे.
तर चला मित्रांनो, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाणीच डायरेक्ट मागितलं त्यानं.